मी अशोक वनाले, आपली यात्रातर्फे स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं. दोन दिवस झाले आपण कोकण एक्सप्लोअर करतोय. देवबाग, तारकर्ली, मालवे, मालवण किल्ला आपण काल पाहिला. आज आपण लोकेशनला आहोत. एक मच्छीमारची वसाहत आहे इथे आणि इथून रोज संध्याकाळी ह्या साडेचार वाजता हे मासेमारीसाठी आपले बांधव जातात. ह्या बघा, ह्या ह्या सगळ्या इथे कार्यक्रम सुरू आहे यांचा. म्हणजे इथून आता हे मासेमारीसाठी जाणार, बीचमध्ये जाणार, एक तास जायला, एकदम आतमध्ये जायला एक तास लागणार, तिथे जाणार, एक तास मासेमारी करणार आणि परत एक तासानंतर येणार. हे आहे आपलं कुर्लेवाडी, कुर्लेवाडी बीच, कुर्लेवाडी बीच आहे. आणि आपण इथे स्थानिक स्थानिक असता का? स्थानिक आपण इकडचे? अच्छा, मासेमारी करता?
होय.
किती वर्षापासून करता?
झाली आता पंचवीस तीस एक वर्ष.
तीस एक वर्ष झाली. सो तीस वर्षापासून इथे मासेमारी करतात. इथून संध्याकाळी थोडासा बाजार, सकाळी बाजार असतो. आणि आपण काही बीचजवळ काही हॉटेल्स बघतोय जिथे आपण हॉटेल टायप करणार आहोत. आणि इथे ज्यांना बीचजवळ हॉटेल पाहिजे आहे त्यांच्यासाठी हे एक होमस्टे आहे.
होमस्टे, होमस्टे कुबाल कुबल कुबलांचं.
इथे होमस्टे आहे. हां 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 सो हे एक होमस्टे आहे. इथे आपण होमस्टे पाहायला आलो आहोत. सो हे बघा, हा तुम्हाला दिसत असेल फाय बेडरूम.